मी एवढंच सांगू इच्छितो, फलटण पंढरपूर सारख्या रेल्वे करता 981 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. मी आज एवढंच सांगण्याकरता आलो आहे, जे काम करतात त्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, जे काम करतात त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या, कारण आज तुमच्या हे निश्चितपणे लक्षात आलेलं आहे, ही सगळी कामं यापूर्वी करणं शक्य होतं पण ती झाली नाहीत. पण आज संघर्ष करणारे लोक पुढे आले तर त्यांनी ती कामं करून दाखवली. मी तुम्हाला एवढाच विश्वास देतो, ही जे आपले नेते आहेत या नेत्यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभे आहोत आणि या ठिकाणी जी जी कामं ती आणतील, लोकहिताचे जे जे प्रकल्प ते आणतील, लोकहिताच्या ज्या ज्या योजना ते आणतील, या प्रत्येक प्रकल्पाला, प्रत्येक योजनेला या ठिकाणी आर्थिक पाठबळ उभं करून देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं मी करेन, हा शब्द तुम्हाला देण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आता आपली लढाई एवढीच आहे की ज्या भागाला दुष्काळी भाग म्हणून हिणवलं गेलं, ज्या भागाला दुष्काळी भाग म्हणून या ठिकाणी त्याच्यावर कथा कादंबऱ्या लिहिल्या गेल्या, ज्या भागाला दुष्काळी भाग म्हणून त्याच्याबद्दल वर्णन केलं गेलं, आता त्या भागातला दुष्काळ संपवण्याचं आंदोलन हे सुरू झालेलं आहे. आणि जोपर्यंत हा दुष्काळ आम्ही संपवणार नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी आम्ही पोचवणार नाही, तोपर्यंत आमची लढाई सुरू राहील. या लढाईमध्ये तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी उभा करा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.